Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकमध्ये धक्कादायक प्रकार. माजी केंद्रीय मंत्र्यांच्या बंगल्यासमोर अनोळखी इसमाने चिमुकलीला सोडले, पोलिसांकडून तपास सुरू. नाशिक शहरातील गंगापूर रोड परिसरात आज सकाळी माणुसकीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या बंगल्याच्या प्रवेशद्वारावर एका अनोळखी इसमाने एका चिमुकलीला सोडून पलायन केल्याची माहिती समोर आली आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात तात्काळ तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार आज सकाळी जहान सर्कलवरील माजी मंत्री भारती पवार यांच्या निवासस्थानी एक अनोळखी इसम चिमुकलीसह आला आणि काही क्षणातच तिला तेथेच सोडून निघून गेला. संशयित इसमाच्या हालचाली सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसून येत आहेत. घटनेची माहिती मिळताच भारती पवार यांनी गंगापूर पोलिसांशी तात्काळ संपर्क साधला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगविंदर सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने तपास सुरू केला आहे. सध्या पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून त्या अनोळखी इसमाचा शोध सुरू आहे. दरम्यान या प्रकारामुळे परिसरात खळबळ माजली असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. पोलिसांकडून चिमुकलीची देखील काळजीपूर्वक माहिती घेतली जात असून तिची सुरक्षितता सुनिश्चित करण्यात येत आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून यामागे कोणते कारण आहे अद्याप अस्पष्ट आहे. गंगापूर पोलीस यास गंभीरतेने पाहत असून लवकरच सत्य समोर येण्याची शक्यता आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.